एकनाथ शिंदे यांनी आपल्या चाळीस आमदारांना घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले आणि स्वतःचा गट निर्माण केला. या राजकीय उलथापालथीनंतर महाराष्ट्रात बरीच चर्चा रंगली होती. काही लोकांचं म्हणणं होतं की भाजपने शिवसेनेला फोडलं, तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाने हे पाऊल बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनुसार घेतले असल्याच्या चर्चा झाल्या. पण या फुटीनंतर राज्यात मोठा राजकीय भूकंप झाला होता. हे सर्व आत्ता सांगण्याचं कारण काय तर आत्ता देखील अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि पुन्हा एकदा राज्यात मोठा राजकीय भूकंप येणार असल्याचं बोललं जातंय. कारण आपण बघतोय की ठाकरेंचा गट फोडण्यासाठी शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर ही मोहीम सुरू करण्यात आली होती आणि आता त्याचेच पडसाद दिसत आहेत. ठाकरेंचे सहा शिलेदार शिंदे गटात जाण्याच्या वाटेवर आहेत अशा चर्चांनी जोर धरलाय. या चर्चा होण्यामागं कारण काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलं होतं. या ऑपरेशनच्या माध्यमातून शिंदे गटाने अख्ख्या राज्यात महत्त्वाच्या नेत्यांना सोबत घेत धुमाकूळ घातलाय. मुळात हे ऑपरेशन टायगर ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडण्यासाठी सुरू केलं असल्याचं बोललं जातंय आणि त्याचे उदाहरण म्हणजे कोकण आणि पुण्यात ऑपरेशन टायगर यशस्वी होऊन ठाकरे गटावर मोठा दबाव निर्माण केला गेला, हे तर आपल्याला माहितीच. या ऑपरेशनमुळे ठाकरे गटाला मोठं नुकसान झालं. विशेष करून कोकणात ठाकरे गटाला खिंडार पडल्यानंतर राजकारणानं नवं वळण घेतलं आणि याच यशामुळे शिवसेना शिंदे गटाला आणखीनच बळ मिळालं. मध्ये काही दिवस ते शांत राहिले, पण आता पुन्हा एकदा शिंदे गट ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं बोललं जातंय. दरम्यान पाच तारखेला म्हणजेच शनिवारी शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे उद्योग मंत्री uday samant यांनी एक महत्त्वाचा इशारा दिलाय. त्यांनी सांगितलंय की ऑपरेशन टायगर आता पुन्हा एकदा सक्रिय केलं जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे uday samant यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर ते संकेत दिलेत. मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची भेट झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना uday samant यांनी स्पष्ट केलंय की शिवसेना शिंदे गटाची ही राजकीय खेळी अजूनही सुरू आहे आणि राज्यभरात अधिक राजकीय हालचाली होतील असे संकेतही दिले आहेत. महत्त्वाचं म्हणजे raj thackeray आणि uday samant यांच्या भेटीत नेमकी काय चर्चा झाली याची उत्सुकता सर्वांना आधीच लागलेली असतानाच त्यांनी ठाकरे गटात मोठा भूकंप होणार असल्याचा दावा केलाय. यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा भूकंप होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. raj thackeray यांच्या भेटीनंतर uday samant यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना ठाकरे गटातील नाराजी आणि अस्वस्थतेवर प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे नाराज असून त्यांच्याबद्दल सवाल करण्यात आला. या प्रश्नावर उत्तर देताना uday samant यांनी सांगितलंय की फक्त खैरेच नाहीत तर अजून काही नेते आमच्या गटात येणार आहेत. ठाकरे गटातील अनेक नेते अस्वस्थ आहेत आणि ते अजूनही एकनाथ शिंदेच्या संपर्कात आहेत. सामंत यांनी असंही सांगितलंय की शिंदे गटाच्या संपर्कात असलेले अनेक नेते ठाकरे गटाचे नेते अजून आमच्यासोबत आहेत. याआधी आम्ही पाच खासदारांच्या पक्षप्रवेशाचा दावा केला होता.
आणि ते देखील शिवसेना शिंदे गटामध्ये सामील झालेत. आता सामंत यांच्या म्हणण्यानुसार आणखी सहा ठाकरे गटाचे नेते आमच्या संपर्कात आहेत, ते वेटिंगवर असून काही दिवसांत त्यांचा पक्षप्रवेश होईल असा दावा त्यांनी स्पष्टपणे केलाय. सामंत यांचा हा दावा जर खरा ठरला तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन आणि मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. खरं तर या आधीही ठाकरे गटाचे नेते नाराज असून ते शिंदे गटात जाणार अशा चर्चा होत्याच, पण तेव्हा ठाकरेंच्या आमदारांनी एकत्र येत आम्ही ठाकरेंसोबतच आहोत असं सांगितलं होतं. पण तेव्हा देखील ते फक्त औपचारिक आहे आणि ठाकरेंच्या आमदारांमध्ये देखील नाराजी आहे हे उघड उघड दिसतच होतं. पण आता पुन्हा uday samant यांच्या या बोलण्यानं ठाकरे गटात खळबळ उडाली आहे. आता नेमकं कोणकोणते नेते शिंदे गटात जाणार हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंचे कोणते नेते शिंदे गटात सामील होतील यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.